नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, सध्या जी बातमी मी तुमच्यासाठी घेऊन आलोय किंवा जी बातमी तुम्ही पाहिल्यानंतर तुम्हाला देखील गर्व वाटेल, तुम्हाला देखील वाटायला लागेल की आता बौद्ध समाज देखील कुठेतरी प्रगती करतोय आणि बौद्ध समाजामध्ये देखील आता खूप मोठ्या गोष्टी होताना दिसतात, यावरनं दिसून येईल. तर नेमकं काय घडलंय आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, सध्या आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे डॉक्टर झालो असं म्हणत जे आहे काही डॉक्टर एकत्र आले आणि त्यांनी थेट दिवस जे आहे रुग्णांना सेवा देण्यासाठी एक दवाखाना ओपन करायचं ठरविलेलं आहे. मध्ये ज जवळपास एक दोन नाही तर साडेतीनशे डॉक्टरांची संख्या आहे, म्हणजे जवळपास साडेतीनशे बौद्ध डॉक्टर एकत्र आलेत आणि त्यांनी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जे आहे एक दवाखाना ओपन करायचं स ठरविले. त्यांनी जे आहे मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असोसिएशन म्हणजेच डी ए एम ए अंतर्गत जे आहे हेल्थ केअर फाउंडेशनची स्थापना केलेली आहे आणि या फाउंडेशन अंतर्गत जे आहे तीनशे पासष्ट दिवस मोफत असं अमरप्रीत चौकातील बाह्य रुग्ण सेवा सेवेच्या रुग्णालयाचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. तथागत भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्प अर्पण करून त्यांनी ज्या आहे ओपीडीला सुरुवात केलेली आहे असं सांगितलं जात आहे. या ठिकाणी ज्या आहे डॉक्टरांनी वर्गणी जमा करून ओपीडी सुरू केली आहे अशी देखील माहिती त्या ठिकाणी निघून येत आहे. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी आता दिसून येत आहे की बौद्ध समाज देखील प्रगती करतोय, बौद्ध समाजातील लोक देखील आता प्रगत होताना चाललेले आहेत हे दिसून येते. जवळपास साडेतीनशे डॉक्टर म्हणजे तीनशे पन्नास डॉक्टर एकत्र येऊन यांनी ज्या एक दवाखाना खोललं म्हणजे खूप अभिमानाची गोष्ट आहे. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.